Nashik येथे होणाऱ्या राष्ट्रीय युवा महोत्सवाच्या जागेची पाहणी केली. यावेळी मंत्री संजय बनसोडे हे देखील उपस्थित होते. राष्ट्रीय युवा महोत्सव नाशिक येथे होणे ही आपल्यासाठी अभिमानाची बाब आहे. 12 ते 15 जानेवारी दरम्यान 27व्या राष्ट्रीय युवा महोत्सवाचे यजमानपद आपल्याला मिळालं आहे. या महोत्सवाचे 12 जानेवारी रोजी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते उद्घाटन होणार आहे. नाशिकची निवड झाल्याने ही महाराष्ट्राला मोठी संधी मिळाली. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते उद्घाटन होणारा हा महोत्सव दैदिप्यमान करण्याची संधी नाशिककरांना मिळाली. युवकांचा सर्वांगीण विकास करणे, संस्कृती व परंपरा जतन करणे, युवकाच्या अंगी असलेल्या सुप्त गुणांना वाव देणे व राष्ट्रीय एकात्मता वाढीस लागणे यासाठी हा महोत्सव उपयुक्त ठरणार आहे. आज मैदानाची प्रत्यक्ष पाहणी करून कुठलीही कमी भासायला नको यासाठी सर्वतोपरी काम करण्याच्या सूचना यावेळी यंत्रणेला दिल्यात. यावेळी विभागीय आयुक्त, जिल्हाधिकारी, पोलीस आयुक्त, महापालिका आयुक्त आदी पदाधिकारी उपस्थित होते. Nashik Lokshahi news bureau report, Nashik.